माधुरीनं वरमाईसोबत धरला ठेका तर रितेश जेनेलियाच्या एंट्रीची चर्चा. अंबानींच्या लग्नात मराठमोळ्या वऱ्हाडींचा भन्नाट डान्स. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नामध्ये अनेक मराठमोळ्या दिग्गजांनी हजेरी लावल्याने इतकंच नव्हे तर या वऱ्हाडी मंडळींनी चांगला ठेका धरला. माधुरी दीक्षित आणि रितेश देशमुख अनंत अंबानीच्या वरातीमध्ये थिरकताना दिसले. सध्या सोशल मीडियावर या दोघांचेही व्हिडिओ बरेच चर्चेत आले आहेत. अनंत राधिकाच्या लग्नासाठी संपूर्ण बॉलिवूड उपस्थित राहिलं होतं. नुकताच अनंत अंबानीच्या वरातीचा व्हिडिओ समोर आलाय आणि या व्हिडिओमध्ये अंबानी कुटुंबासह संपूर्ण बॉलिवूड थिरकलं होतं. अगदी रजनीकांत, अनिल कपूर यांच्यासह अनेकांनी या लग्नात ठेका धरला, पण माधुरीच्या डान्सने साऱ्यांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. त्याचप्रमाणे या वरातीमध्ये रितेशनं ठेका धरला. रितेश आणि जेनेलियानं लग्न मंडपात नाचत नाचतच एंट्री केली. माधुरीने वरमाई नीता अंबानीसोबत ठेका धरल्याचं पाहायला मिळाले. त्याप्रमाणे रितेश आणि जेनेलियाची एंट्रीच हटके झाली. त्यामुळे अनंत अंबानीची वरात सेलिब्रिटींनी अगदी वाजवून टाकल्याचं आणि गाजवून टाकल्याचं पाहायला मिळाले. सध्या या वरातीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.